पर्यावरणाचे रक्षण आणि संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत राज्यभर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली जात आहे. याच मोहिमेला प्रतिसाद देत नांदेड जिल्ह्यातील माहूर नगरपंचायतीने एक महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात एकाच दिवशी तब्बल 4000 वृक्षांची लागवड करण्यात आली.
नांदेड जिल्ह्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत 22 ऑगस्ट रोजी सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये एकूण 90,000 वृक्ष लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. या आदेशाचे पालन करत माहूर नगरपंचायतीने एक मोठा वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतला आहे. या कार्यक्रमात नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्या पुढाकाराने मातृतीर्थ कुंड परिसरातील जंगलाला लागून असलेल्या जागेत एकाच दिवशी 4000 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमात नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, नगरसेवक इरफान सय्यद, विजय कामटकर, शेख अफसरली, सुमित खडसे यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी, सफाई कर्मचारी, पत्रकार, महिला बचत गटांच्या सदस्या आणि अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्वांनी वृक्षारोपणाचे महत्त्व सांगितले. अनेकदा असे कार्यक्रम आयोजित केले जातात, परंतु त्यानंतर वृक्षांचे योग्य पालनपोषण होत नाही. ही एक चिंतेची बाब आहे. त्यामुळे नुसती संख्या कागदावर न राहता लावलेल्या प्रत्येक झाडांचे संगोपन करणे अत्यंत आवश्यक आहे. याकरिता ज्यांनी वृक्षारोपण केले आहे त्यांनीच त्यांची जबाबदारी घेतली पाहिजे, अन्यथा हे केवळ एक इव्हेंट म्हणून दिसून येईल, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
माहूर नगरपंचायततर्फे माननीय या नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही माहूर शहरात 4000 झाडं लावाचा प्रकल्प केलेला आहे आणि ते झाडं लावण्यासाठी संबंधित पत्रकार, माझे नगरसेवक, कर्मचारी, महिला बचत गट या सर्व लोकांनी इथं उपस्थित राहिले आणि ही जगवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून घेणार आहोत. याच्यासाठी एक विशिष्ट टीम आम्ही तैनात ठेवणार आहोत. पाणी किंवा याचं हे जगाव कसं, फक्त लावूनच याला मोकळं करायचं नाही. असेच प्रकल्प या अगोदर आम्ही माहूर शहरात लावले होते, त्यापैकी 60% झाड आज जिवंत आहे. याच मातृतीर्थ परिसरामध्ये तुम्ही अगर बघितलं एक दाट घना जंगलसारखा आपण एक वातावरण माहूर शहरात वृक्षारोपणाच्या माध्यमातून केलेलं आहे.
माहूर नगरपंचायतीने एकाच दिवसात 4000 झाडे लावून एक चांगला संदेश दिलाय. आता गरज आहे ती या रोपट्यांचे वृक्षात रूपांतर करण्याची. हे काम केवळ शासकीय यंत्रणेचे नसून नागरिकांच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे लावलेल्या झाडांचे संगोपन करणे आता ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे.